यूट्यूब हे एक व्हिडिओ शेअरिंग प्लॅटफॉर्म आहे. I I J R I ही आमची सरकार मान्यताप्राप्त संस्था आहे जी वर्तमानपत्रे आणि मासिके नोंदणी करते आणि digital media, print media, electronic media अशा सर्व कामांसाठी ओळखपत्र आवश्यक आहे. यूट्यूबवर बातम्या टाकण्यासाठी तुम्हाला उत्पन्न कार्ड अनिवार्य असणे आवश्यक आहे, अन्यथा तुम्ही यूट्यूबवर बातम्या टाकू शकत नाही. यूट्यूब हे व्यवसाय प्रमोशन किंवा संघटना, चित्रपट पाहणे इत्यादींसाठी आहे. तुम्ही यूट्यूबवर फक्त तीच बातमी दाखवू शकता जी आज तक, टी व्ही नऊ, अनेक मोठ्या चॅनेल त्यांचे व्हिडिओ बनवतात आणि नंतर यूट्यूबवर टाकतात, जसे की ते सिनेमा असो किंवा गाणी. प्रथम ते चित्रपट उद्योगात तयार करतील आणि नंतर ते त्यांचे यूट्यूब ॲपवर शेअर करतील. ते ते थेट टाकू शकत नाहीत. भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाशी सूचित. आमच्याकडे माहिती आणि प्रसारण मंत्रालयाशी सूचित केलेली एक संस्था आहे, जे भारतातील एक सरकारी विभाग आहे. नोंदणी फक्त मीडिया, प्रसारण आणि संबंधित क्षेत्रात काम करणाऱ्या विविध संस्था आणि व्यक्तींसाठी आवश्यक आहे. तपशील. माहिती आणि प्रसारण मंत्रालय, I I J R I हे मंत्रालय भारतातील मीडिया वातावरणाचे नियमन आणि देखरेख करण्यासाठी जबाबदार आहे. ते प्रसारण, सिनेमा, प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडिया यासारख्या क्षेत्रात गुंतलेले आहेत. नोंदणी. I I J R I media क्षेत्रातील अनेक क्रियाकलापांसाठी कठोर नोंदणी आवश्यक आहे, जसे की प्रसारण, प्रसारण सेवा, जसे की रेडिओ, टेलिव्हिजन, केबल स्थापन करणे आणि चालवणे, चित्रपट निर्मिती आणि वितरण, चित्रपट निर्मिती आणि वितरणासाठी प्रमाणपत्रे आणि मान्यता मिळवणे, मुद्रित मीडिया, वर्तमानपत्र किंवा मासिक म्हणून नोंदणी करा. डिजिटल मीडिया. काही प्रकारच्या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्मना देखील नोंदणीची आवश्यकता असू शकते. नोंदणीची उद्दिष्टे. I I J R आयची कठोर नोंदणी नियमांचे पालन सुनिश्चित करेल, ऑपरेशन्ससाठी कायदेशीर चौकट प्रदान करेल आणि मीडिया उद्योगाचे पर्यवेक्षण आणि पर्यवेक्षण सुलभ करेल. नोंदणीकृत संस्था. उदाहरणे: प्रसारण कंपन्या, दूरदर्शन network, radio station, cable operator. चित्रपट निर्मिती कंपनी, चित्रपटांच्या निर्मिती आणि वितरणात सहभागी असलेल्या कंपन्या, वृत्तपत्र आणि मासिके प्रकाशक, बातम्या आणि माहिती छापणे आणि वितरण करणे. डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्म. काही प्लॅटफॉर्मना त्यांच्या फॉर्म आणि सामग्रीनुसार नोंदणीची आवश्यकता असू शकते. थोडक्यात, माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने अधिसूचित सरकारी मान्यता आणि अधिकृतता असलेली अन्न संस्था म्हणून I I J R I media क्षेत्रात काम करण्यासाठी घालून दिलेल्या नियमांचे आणि मार्गदर्शक तत्वांचे पालन करते. मानवाधिकार, कामगार आणि रोजगार, पत्रकारिता, आदिवासी व्यवहार, व्यावसायिक प्रशिक्षण आणि वैवाहिक समस्या, महिला शोषण, भ्रष्टाचार आणि वकिली. अधिक माहितीसाठी संपर्क साधा. मोबाईल क्रमांक नऊ सहा नऊ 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 तीन तीन शून्य पाच चार.